छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त यवतमाळमध्ये जाणता राजा या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या महानाट्याचं खासदार भावना गवळी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त यवतमाळ इथं जाणता राजा या महानाट्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. खासदार भावना गवळी यांच्या हस्ते तीन दिवस निशुल्क प्रयोग होणाऱ्या या महानाट्याचं उद्घाटन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकार्य, त्यांचे शौर्य, साहस, पराक्रम, विजयी परंपरा नवीन पिढीला माहिती व्हावी यासाठी राज्यभर जाणता राजा महानाट्याचे प्रयोग केले जाणार आहे.
नामाचा गजर सोडो नये, अंगी निश्चयाचे बळ. आव आणि आणि
मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो.
बिहदन कारण के नदी न मद के रन के रलत है.